रामकृष्ण हरी. चला आळंदीला जाऊ, ज्ञानेश्वर डोळा पाहू. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्या वारकरी संतांनी जी काही परंपरा घालून दिलेली आहे तर ती वारीची परंपरा आहे. आणि वारीमध्ये चार महत्त्वाच्या वाऱ्या आहेत, त्यापैकी कार्तिक वारी. आणि या कार्तिक वारीसाठी ही आपली विना शुल्क वारकरी शिक्षण संस्था गुरुवर्य मतेबाबांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण संस्थेतील विद्यार्थी आणि गुरुजन वर्ग संपूर्ण आपण प्रवास करत असतो. पंढरपूर ते आळंदी हा असा प्रवास असतो. ज्ञानोबरायांचा समाधी सोहळा आहे आणि त्या सोहळ्यासाठी संबंध महाराष्ट्रातून सगळे भाविक त्या ठिकाणी येत असतात. त्रयोदशीला हा उत्सव आहे आणि मग याकरिता आता आम्ही आमची सुरुवातीला वारी निघाली दहिफळपासून पंढरपूरपर्यंत. पंढरपूरला आज काला झाला. काला झाल्यानंतर आता ही वारी पुन्हा आता आम्ही निघालोय आळंदीला. आळंदीला आम्ही आता अष्टमीला पोहोचणार. तिथे संपूर्ण असे प्रत्येक जागेवरती मुक्काम करत करत आम्ही सगळे बालगोपाळांसह ही संपूर्ण वारी. आणि ह्या वारीमध्ये सगळेजण आहेत, लहान थोर सगळे, ज्ञानी अज्ञानी, महिला पुरुष, बाल वृद्ध, अशी सगळ्यांची ही संपूर्ण वारी आहे. आणि ह्या वारीचं उद्दिष्ट हेच आहे की भक्तीचा जागर घडावा, लोकांना ज्ञान संपादन व्हावं, विषयासक्त पुरुष या पूर्ण ज्ञान भक्ती वैराग्याला जाऊन स्पर्श त्यांच्या जीवनामध्ये प्राप्त व्हावा, याकरिता संतांनी निर्माण केलेली ही संकल्पना आहे आणि अत्यंत प्रभावित आहे. संपूर्ण मानवजातीचं कल्याण करणारी ही जी वारीची परंपरा आहे, या वारीच्या परंपरेने संपूर्ण महाराष्ट्रच नाही तर संपूर्ण विदेशातही लोक या ठिकाणी अट्रॅक्ट होतात, या ठिकाणी एकत्र येतात, गोळा होतात आणि या भक्तीच्या आनंदामध्ये नाचतात, गातात. असा हा वारीचा सोहळा आहे. आता आम्ही पंढरपूरवरनं सकाळी निघालो. हा बाजीराव विहिरीचा मुक्काम या ठिकाणी. आता आम्ही दुपारचं भोजन वगैरे केलंय. आता संध्याकाळी साधारणतः 16 किलोमीटर आम्ही 16-17 किलोमीटर चालणार. पुन्हा संध्याकाळी तिथे मंदिरामध्ये मुक्काम होणार, पुन्हा तिथे कीर्तन होणार. असा दिनक्रम आहे. सकाळचं उठून पुन्हा लवकर देवपूजा असते. आता आमचे गुरुवारी आहेत मध्ये बाबा, रात्रभर पूजा करतात. रात्रभर म्हणजे कदाचित लोकांना ते पटणार नाही, परंतु रात्रभर जागून पूजा चालू असते आणि दिवसभर पुन्हा दिंडीमध्ये चालतात. लोकांना हे आश्चर्य वाटतं की दिवसभर वारकरी कसा चालतो, पण हे त्याच्यापेक्षा डबल आश्चर्य आहे की दिवसभरही चालतो आणि रात्रभर भगवंताचं ध्यान करतो. कारण की संतांनी सांगितलं की भगवंताचं ध्यान किंवा नामस्मरण कसं करावं, तर ते अखंड करावं. आणि ते अखंड आपल्याला नेहमी घडत नाही, पण ते वारीमध्ये घडतं. आणि साधू संतांमध्ये एवढं सामर्थ्य असते, इतकी शक्ती असते की माणसाकडनं ती साधना सहज होऊन जाते. आणि एकदा ही साधना या वारीमध्ये आल्यानंतर मनुष्य इतका चार्ज होतो की ती चार्जिंग पूर्ण वर्षभर टिकते. याकरिता ही चार्जिंगची सुविधा आहे मनुष्याला. आणि ही जी चार्जिंग ही स्पिरिच्युअल चार्जिंग आहे. जसं एनर्जीचा आपण विचार केला, मेंटल, फिजिकल अँड स्पिरिच्युअल, तसं जे स्पिरिच्युअल एनर्जी आहे तर ते आपल्याला वारीच्या माध्यमातून प्राप्त होते. आणि यासाठी फारसा मोठा आटापिटा नाही आहे आणि सगळ्यांसाठी. आणि ते म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं काय तर मोफत आहे. आपण बाकीकडे आध्यात्मिक साधनांचा जरी विचार केला तर आपल्याला काहीतरी चार्ज करावे लागतात, परंतु आपल्या संतांनी सांगितलं की इथे कोणताही चार्ज नाही. यारे यारे लहान थोर, याते भक्ती नारी नर, सगळेजण या, लहान मोठे, महिला, कोणत्याही प्रकारचा भेदभाव नाही, अशी अभेदाची वारी आहे. ज्ञानोबाराय म्हणतात, माझी साक्षात्कारी सरे अहंकाराची वारी, अहंकार लोपी अवधारी द्वैत जाय. मनुष्याच्या ठिकाणी असणारी द्वैत भावना, तू आणि मीपणा निवृत्त व्हावा आणि तो निवृत्त होण्यासाठी आपल्याला भगवंताच्या चरणाच्या ठिकाणी आश्रय करावा लागेल. आणि दुसरी एक प्रकारची वारी असते. पहा, जेव्हा मनुष्य जन्माला येतो आणि मृत्यू झाल्यानंतर त्याला 84 लक्ष योनींमध्ये फिरावं लागतं. ते फिरणं म्हणजे पण वारी आहे. आणि त्या फिरण्यातून, त्या वारीतून मुक्त व्हायचं असेल तर ही वारी आपण केली पाहिजे, असं आपल्याला साधू संतांनी सांगितलंय. मग आपण ह्या वारीमध्ये का चालतो, तर त्याचं एकच कारण आहे की संतांनी आपल्याला सांगितलं की बाबांनो, तुम्हाला जन्माला आल्यानंतर जर तुम्हाला भगवंताची प्राप्ती करायची, भगवंताची नाम सुखाची प्राप्ती करायची आहे आणि सुखाची नाही तर शाश्वत सुखाची प्राप्ती करायची, तर तुम्हाला काय करावं लागेल, तर तुम्हाला हेच करावं लागेल, खांद्यावरती पताका घ्यावा लागेल, गळ्यामध्ये टाळ अडकावा लागेल आणि संतांबरोबर भजन गात गात सगळ्या बालगोपाळांसह हे सगळं चालत जायचं आहे. आता तुम्ही पाहू शकता, हे हसरे जरा थोडंसं, आता तुम्ही पाहू शकता की ही सगळी लहान मुलं आहेत, पण त्यांच्या चेहऱ्यावरती किती प्रसन्नता आहे. ही प्रसन्नता घरी नाही मिळत. घरी मुलं सगळे, आपण घरीकडे पाहिलं, किती श्रीमंताची मुलं असली तर ते आई वडिलांकडे रोज रडत असतात, मला हे पाहिजे ते पाहिजे, आणि ते देऊनही त्यांचं रडणं चालूच आहे, रडणं बंद नाही आहे. यांच्याकडे काहीच नाही आहे, यांच्या हातात फक्त गळ्यावरती टाळा अडकवलेला आहे, परंतु ती प्रसन्नता आहे. 30-30 35 किलोमीटर ती मुलं चालतात आणि सहज चालतात आणि चालून तिथे गेल्यानंतर थकत नाहीत, तिथे जाऊन पण उड्याच मारत राहतात. म्हणजे एवढी शक्ती कुठून येते? तर हे सगळं संतांनी आणि भगवंत त्यांना एक ऊर्जा देत असतो आणि त्या ऊर्जेच्या प्रवाहामध्ये ही संपूर्ण वारीचा प्रवास चालू असतो.